Modak तळताना उकलू नये, त्याचबरोबर त्यातलं सारण बाहेर येऊ नये, Modak छान आठ ते दहा दिवस टिकावे, खुसखुशीत आहेत तसेच राहावे, यासाठी खूप साऱ्या टिप्स आहेत. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. talaniche modak करणार आहोत, अतिशय खुसखुशीत होतात आणि मुख्य म्हणजे त्याचं सारण कमाल लागतं, खूप जबरदस्त होतं. अगदी अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी आहे. तर सगळ्यात आधी मैदा चांगला चाळून घ्यायचा, हे बघ, म्हणजे पारी छान एकसंध व्हायला मदत होते. सो इथे दीड कप मैद्याचा मी वापर करते. चाळलेल्या मैद्यामध्ये अर्धा कप बारीक रवा घालायचा, त्याचसोबत थोडंसं मीठ घालायचं. आता यामध्ये चार टेबलस्पून म्हणजेच पाव कप गरम केलेलं साजूक तूप घालूयात. मिसळून घ्यायचं. तूप छान जिरवून घ्यायचं या रवा मैद्यामध्ये. तूप गरम होतं म्हणून आधी चमचा वापरला, पण आता हे तूप चांगलं या मिश्रणामध्ये असं घोळवून घ्यायचं. हे छान असं हे ब्रेडक्रमसारखं झालं पाहिजे, रवाळ रवाळ झालं पाहिजे. तूप जितकं छान तुम्ही जिरवून घ्याल ना या मिश्रणात, तितकं त्याचं आवरण खूप कमाल लागतं. आपलं मधुराज रेसिपीचं नवीन कोरं करकरीत प्रीमियम क्वालिटीचं स्टेनलेस स्टीलचं चॉपिंग बोर्ड आलेलं आहे. वापरण्याकरता सोयीचं आहे, त्याचबरोबर स्टोअर करण्यासाठी सोयीचं आहे आणि पटकन क्लीन करण्यासाठी पण उत्तम आहे. पटकन ऑर्डर करा. हे बघा, हे मिश्रण तयार आहे. तूप छान जिरलं आहे. आता यामध्ये पाव कप आपण कोमट पाण्याचा वापर करणार आहोत. जेव्हा आपण गरम तेल त्यासोबत गरम तुपाचा वापर करतो तेव्हा शक्यतो कोमट पाणी घालूनच पीठ मळायचं, म्हणजे त्याला तळत असताना वर बुडबुडे येत नाही. आणखी पाव कप कोमट पाण्याचा वापर करायचा आणि हे छान आता मळून घ्यायचं. याच्यापेक्षा जास्त पाणी टाकायची अजिबात गरज नाही. सो बरोबर अर्धा कप पाण्याचाच वापर केला, त्यापेक्षा एक थेंबही जास्त पाणी लागलेलं नाही. आणि हे बघा, छान हे मळून मळून झालं आहे मिश्रण आणि एकदम घट्ट आहे. हे बघा, फ्लेकी दिसेल तुम्हाला. आता यावर झाकण ठेवायचं आणि अर्धा तास तरी मुरण्याकरता ठेवून देऊयात. पीठ मुरतंय तोवर सारण तयार करूयात. एक चमचा खसखस, खसखस शिवाय मोदकाच्या सारणाला गोडी नाही. आता ही छान भाजायची हलकी. खसखस छान भाजून झाली, हलका रंग बदलला की सेपरेट काढून घ्यायची डिशमध्ये. आता आतपाव खवा आहे हा भाजून घ्यायचा, म्हणजे आपले Modak जास्त दिवस टिकायला मदत होते. खवा इथे छान भाजून झाला. खूप तांबूस भाजायची गरज नाही आहे, अगदीच बदामी रंग पण नाही, हलकासा फक्त त्यातला ओलावा काढून घ्यायचा. आता हा भाजलेला खवा काढूयात. इथे खसखसच्या बाजूलाच काढताय.
आणि यातलं जे तूप आहे हे तव्यातच ठेवूयात. खव्यातलं तूप पुरेसं आहे, यामध्ये सुकामेवा तळूयात. आता हा सुकामेवा देखील बदामी रंगावर तळायचा. मस्त असा बदामी रंग आलाय, काय सुंदर दिसतोय सुकामेवा, क्या बात आहे. आता यामध्ये ओल्या नारळाचा खव घालायचा दीड कप, मिसळून घ्यायचं आणि चार ते पाच मिनिटं मध्यम आचेवरच परतून घ्यायचं. काय होतं, ओल्या नारळातलं जे पाणी आहे पाण्याचा अंश कमी होतो आणि त्यामुळे काय होतं, हे जे सारण आहे ते जास्त दिवस टिकायला मदत होते. चला खोबरं भाजत आलं बघा, हलकंसं सुकं सुकं झालं पण खोबऱ्याचा रंग अजिबात बदललेला नाही. आता यामध्ये एक कप साखर घालायची, मिसळून घेऊयात आणि साखर चांगली या मिश्रणात जिरेपर्यंत हे भाजून घ्यायचं. पाच मिनिटं झाले, साखर विरघळायला लागली. हे बघा मिश्रण हलकंसं ओलसर झालंय. आता यामध्ये हा खवा घालूयात, खसखस शेवटी घालूयात आणि खवा पण मिसळून घेऊयात. साखर घातल्यावर दहा मिनिटं हे मिश्रण छान परतून घेतलं. आता इथे बघा यामध्ये साखर छान विरघळली आहे, मिश्रण ओलसर आहे पण खुटखुटीत नाही. आता गॅस बंद करायचा. यापुढे आपण जास्त शिजवलं तर हे खूप कोरडं होईल. खवा बघा छान एकसंध झालाय. आता ही जी भाजलेली खसखस आहे ही देखील यामध्ये मिसळूयात, म्हणजे ही एकसारखी लागली जाते. आणि थोडीशी वेलची पूड आणि अगदी चिमूटभर मीठ, नाही घातलं तरी काही हरकत नाही. मिसळायचं हे. चला, आणि इथे आपलं हे सारण बनवून आहे तयार. सारण तयार आहे. सारण पूर्ण थंड करून घ्यायचं, मगच Modak करायला घ्यायचं, नाहीतर मग ते पाणी सुटतं मोदकाला. आता हे पीठ मळून ठेवलं होतं हेही छान मुरलं आहे बघा. आता हे पुन्हा एकदा एकजीव करायचं आणि यामधून लहान लहान गोळे तयार करायचे. चला आता काय करूयात, आता हे छान असं एकसंध करून झालं की याची पुरी लाटून घ्यायची. जितकी शक्य असेल तितकी पातळसर करायची. हे बघा हे छान एकसारखं झालं लाटून. आता याला आहे ना कडेला असं पाणी लावायचं. पाणी लावलं की पाकळ्या आपल्या छान एकसंध राहतात, त्या सुटत नाही. आणि हे सारण आहे, चमचाभर सारण मधोमध घालून घ्यायचं. आता ह्याच्या पाकळ्या जुळवून घ्यायच्या. बघा पाणी लावलं की त्या छान चिकटून राहतात. बघा पाणी लावलं की छान चिकटून राहतात, सुटत नाहीत. छान अशा कळ्या करून घ्यायच्या.
आता हे कळ्या करून झाल्या की पुन्हा याच्या वरच्या पाकळीला थोडं पाणी लावायचं, हे मधलं सारण दाबायचं आणि या बंद करून घ्यायचं. हे बघा कळ्या, पाणी लावल्याने त्या चिकटायला मदत होते. थोडं लागलं तर थोडं आणखी पाणी लावायचं. वा, बघा काय सुंदर झाल्यात कळ्या. आणि हे टोक आहे ना चांगलं दाबून घ्यायचं, म्हणजे मग Modak सुटणार नाही तळताना. आणि आता याच प्रकारे सगळे Modak तयार करते. आता हे Modak तळताना तेल खूप कडकडीत गरम नका करू, अगदी मंद गरम करा, म्हणजे मोठ्या आचेवर गरम करा आणि एकदम गॅस बंद करून एक पाच मिनिटं त्यातली गरम वाफ गेली की गॅस मंद आचेवर सुरू करायचा. आता Modak तळताना उकळू नये म्हणून एक महत्त्वाची टीप म्हणजे शक्यतो सोडताना आहे ना आधी ही देठाकडची किंवा टोकाकडची बाजू खाली से सोडा तेलात, म्हणजे मग त्यामध्ये गरम हवा भरणार नाही. हे बघा उलटे सोडा, म्हणजे गरम हवा बेसपासून बाहेर येईल आणि बेसला पण हलकासा एक टोचा द्या, म्हणजे तो फुटणार नाही. एक बाजू तळून झाली, आता उलटवायचे, अजिबात टोक सुटत नाही आणि Modak छान एकसारखा खरपूस तळला पण गेला. पुढची बॅचही खरपूस तळून झाली, अजिबात एकही Modak सुटलेला नाही. थोडीशी जी काही साखर आली असेल टोच्यामधून ती फक्त लागली आहे. वा, चला असेच सगळे Modak तळून घ्यायचे. टोकाकडची बाजू खाली आणि हलकेसे ते फुलायला लागले की त्याचा बेस आहे, बेसला पण एक दोन टोचे देऊन घ्यायचे, म्हणजे Modak उकलणार नाहीत. हे बघा हे असे या प्रमाणात तीस Modak मस्त तयार होतात. आठ ते दहा दिवस मस्त टिकतात, काहीही होत नाही आणि चव इतकी कमाल लागते ना, एकदम खुसखुशीत होतात. म्हणजे तुम्हाला बाहेर प्रवासात पण नेण्यासाठी काही असं क्विक स्नॅक बघत असाल तर हे talaniche modak जरूर करून घेऊन जा, खूप जबरदस्त लागतात. त्यामध्ये जे खवा आणि हे सारण आहे ना एकदम शाही मस्त लागतं. चला तर मग रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.